श्री चंद्रकांत कोयंडे आणि विकास कोयंडे यांनी सालाबादाप्रमाणे तुझो नारळ दिलेलो हा, ते तू मान्य करून घे. त्यांच्या केल्या कर्तव्यात यश दे. घरातील लहान थोर मंडळींना सुखी ठेव रे महाराजा.
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया. हा, जबरदस्त.
एक नंबर. चला पुढे पुढे.
नारळ पाणीवाला.
बाबा देवा गणपती गजानना श्री बाळा सागवेकर यांनी सालाबादाप्रमाणे तुझो नारळ दिलेला ते तू मान्य करून घे.
होय. होय.
त्यांच्या केल्या कर्तव्यात यश दे. घरातील लहान थोर मंडळींना सुखी ठेव रे महाराजा. आजींना लावलेलो नारळ तो, आजींना लावलेला नारळ परत हा.
चला बाय पुढे.
बाबा देवा गणपती गजानना श्री अंकुश जोशी यांनी सालाबादाप्रमाणे तुझो नारळ दिलेलो ते तू मान्य करून घे.
होय. होय.
त्यांच्या केल्या कर्तव्यात यश दे. घरातील लहान थोर मंडळींना सुखी ठेव रे महाराजा.
आ.
बाबा देवा गणपती गजानना श्री संजय जुवाटकर यांनी सालाबादाप्रमाणे तुझो नारळ दिलेलो हा ते तू मान्य करून घे.
काय कसे केले कसे केले?
त्यांच्या केल्या कर्तव्यात यश दे.
किती आणले?
घरातील लहान थोर मंडळींना सुखी ठेव रे महाराजा.
बारा आणि पाच नको, सहा.
होय महाराजा.
उंदराक नको, चावी देऊ ना नंतर.
हा, काय कोणाचं नवस वगैरे सांगितलेलं आहे का?
कोणाचं काय आहे का?
फेडायचं आहे किंवा बोलायचं आहे का? आहे का कोण?